नमस्कार. आता आपण मानसिक प्राणायामकडे जाणार आहोत. तर मानसिक प्राणायाममध्ये चार प्राणायाम आहेत. एक आहे anulomvilom, दुसरा भ्रामरी, उद्गीत आणि प्रणव. भ्रामरी, उद्गीत आणि प्रणव हे एकामागे एक पटापट करायचे असतात, जसं आपण कपालभातीनंतर बाह्य प्राणायाम करतो तसं. बाकी तुम्ही एक पुढे मागे केला काही फरक पडत नाही, पण भ्रामरी, उद्गीत आणि प्रणव हे एका लागून एक येतात आणि कपालभाती आणि बाह्य प्राणायाम एका लागून एक येतात. तुम्ही कपालभाती बाह्य प्राणायाम केल्यानंतर पुन्हा तुम्ही पहिला भस्त्रिका करू शकता, उज्जाई आधी करू शकता. जसं तुम्हाला सुटेबल असतं, तुमच्या खा तुमचं तुमच्या खा खाऊन तुमचा चार पाच चार तास झालेले असतात वगैरे, ह्याचं तुमच्या पोट हलकं आहे, ह्या ह्याच्याकडे लक्ष देऊन तुम्ही तुमचं सी बद बदलू शकता. जर तुम्ही खाऊन समजा तीन साडेतीनच तास झालेले आहेत आणि तुम्हाला योगाला आता अर्धा तासाचा वेळ आहे, तर तुम्ही पहिल्यांदा anulomvilom, भ्रामरी, उद्गीत करून नंतर शेवटी म्हणजे तोपर्यंत तुमचं पोट अजून खाली होत जाईल आणि मग तुम्ही कपालभाती आणि बाह्य प्राणायाम नंतर घेऊ शकता. तर स्वामीजी नेहमी सांगतात, सिरियल ही त्यांनी दिलेली आहे ती पहिलं भस्त्रिका, मग कपालभाती, मग बाह्य प्राणायाम, उज्जाई, मग मानसिक करायच्या वेळेला अनु anulomvilom, भ्रामरी, उद्गीत आणि प्रणव ह्या ह्याने तुम्ही जा. पण कुठेही हार्ड अँड फास्ट रूल नाही की असंच केला पाहिजे, तुम्ही फ्लेक्झिबल राहू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे प्राणायाम करताना नेहमी विचार करा की जो तुम्ही स्लॉट ठरवतायत त्यावेळेला बेल वाजेल, मोबाईल वाजेल, तर त्या स्लॉटला तुम्ही शक्यतो पटकन हा हालचाल करू नका. कारण प्राणायाम करताना तुमच्या शरीरात एक प्रकारची ऊर्जा, एक शक्ती निर्माण होत असते आणि तुम्ही लगेच रिॲक्ट होता, लगेच बेल वाजली आणि लगेच उठता, लगेच उठून जाय, तिथे तुम्हाला तुमच्या शरीराला तो त्रासदायक होऊ शकतो. तर जो तुमचा अर्धा तास, एक तास तुम्ही ठरवलेला आहे, प्रयत्न करा की त्या त्यावेळेला मोबाईल पण म्हणजे मोबाईल वाजला म्हणून पटकन उठा घ्यायला जाल, बेल दरवाजा वाजला म्हणून पटकन, तसं न होता किंवा स्वतःला नॉर्मलमध्ये दोन सेकंद आणून तुमचा श्वासोश्वास नॉर्मल करून एक मिनिटभर हात वगैरे घर्षण करून मग मग उठा. एकदम तुम्ही कधी कधी खूप आपण आसन करत असतो, घामाने डबडबलेलो असतो आणि पटकन ए सीमध्ये जाऊन बसतो. ह्या सगळ्या चुका आपण करतो आणि ह्या अशा चुका केल्यामुळे आपल्याला त्रास जास्त होतो आणि फायदा कमी होतो. तर प्राणायाम करताना नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही जो प्राणायामचा तुमचा तुम्हाला जो योग्य असा अर्धा एक तास काढणार असाल तो वेळ पूर्णपणे त्याच्यासाठी द्यायचा हे करा. जास्त वेळ आपण काही घेणार नाही आहोत स्वतःसाठी, पण जो वेळ तुम्ही तुम काढणार आहात स्वतःसाठी तो मात्र त्यावेळेला अनुकूल असा काढा आणि त्याला पूर्णपणे वाहून घ्या. जसं बघा, तुम्हाला एखादा पिक एखादा सी सीन चांगला आलेला आहे, त्या सीनमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये गेलात, तुमचं तुम्ही एकदम भारावून गेलात त्या पिक्चरमधल्या सीनमध्ये आणि पटकन बेला तुम्हाला राग येतो येतो ना, भावनिकदृष्ट्या तुम्ही चंचल होता ना, तुम्हाला त्यावेळेला कोणी आलेलं तुम्हाला डिस्टर्ब नको असतं. मग प्राणायाम करताना का डिस्टर्बन्स सहन करायचा? तर प्रयत्न करा त्यावेळेला तुमचा असा वेळ काढा शोधून, शक्यतो तुम्हाला त्यावेळेला त्रास होणार नाही. फोन म्यूटवर ठेवा, असं काहीतरी करून तो वेळ तुमचा स्वतःसाठीचा काढा. योग तुम्हाला शारीरिकच नाही मानसिकदृष्ट्यासुद्धा निरोगी करतो आणि ह्या दोन गोष्टी शारीरिक आणि मानसिक तुम्हाला आरोग्य लाभल्यामुळे आर्थिक नक्कीच फायदा होतो, सामाजिक कौटुंबिक तुमची व्यवस्था छान होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची आध्यात्मिक प्रगतीकडे तुम्ही लवकर पुढे जाऊ शकता. तुम्ही माझं ऐकता याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.